नमस्कार, एका महत्त्वाच्या बातमीने आपण सुरुवात करूया. ती बातमी अशी की राज्यात आणखी एक 500 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी केला आहे. अजित पवारांनी रुग्णालय पीपीपी तत्वानं तेरणा ट्रस्टला दिल्याचा आरोप दमानिया यांनी केला आहे. तेरणा ही माजी मंत्री पद्मसिंह पाटलांची संस्था आहे. दरम्यान एकदाचा अख्खा महाराष्ट्र राजकारणाच्या घशात घालून मोकळे व्हा असं म्हणत दमानिया यांनी अजित पवारांवर निशाणा साधला आहे. तर दमानियांच्या आरोपांवर खासदार सुप्रिया सुळेंनी प्रतिक्रिया दिली. तेरणा ट्रस्टचं काम हे राणा जगजितसिंह पाटील पाहतात असं सुळे म्हणाले.
सरकारी जमिनी असो, हॉस्पिटल्स असो, स्विमिंग पूल असो, सगळ्या गोष्टी आणि गार्डन असो, या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या सगळ्या राजकारण्यांच्या घशात घातल्या जात आहेत आणि हे एकदा नाही अनेकदा होताना आपल्याला दिसतंय. तर म्हणून मला असं वाटतं की आताच्या घटकेला बघा ना, आणि योगायोग म्हणजे आताच्या घटकेला हे सुद्धा अजित पवारांच्या नातलगांना मिळतंय, हा काही योगायोग म्हणायचा का की फडणवीसांनी, म्हणून मी म्हटलं अतिशय उद्विग्नपणे मी म्हटलं की आता एक काम करा, महाराष्ट्र सगळाच यांच्या राजकारण्यांच्या घशात घालून टाका, म्हणजे संपलं, याच्या पुढे आम्ही लढण्याची गरज नाही, काही बोलण्याची पण गरज नाही.
जो ड्रग्जमध्ये आणि इथल्या तिथे कुठे नाही, जे आपलं श्रद्धास्थान आहे, तुळजा भवानी मंदिर जिथे आपलं श्रद्धेचं स्थान आहे, तिथे जो माणसानी ड्रग्जमध्ये अडकलाय त्याला भारतीय जनता पक्षामध्ये घेतला, ते राणा जगजीत सिंग ते आता हा ट्रस्ट बघतात. म्हणजे हा प्रश्न फक्त अजित पवार सुनेत्रा पवारांपर्यंत सीमित नाही, तर राणा जगजीत सिंग हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत.
दमानिया यांनी अजित पवारांवर आरोप केल्यानंतर सुषमा अंधारेंनी दमानियांना काही प्रश्न विचारले. दमानिया भाजप नेत्यांवर का बोलत नाहीत? पार्थ पवारांच्या प्रकरणात गुन्हा दाखल झाला, मग मोहोळ प्रकरणात का नाही? यावर दमानिया बोलत नाहीत. पार्थ पवार प्रकरणी 21 कोटींची स्टॅम्प ड्युटी माफ कशी होते? या प्रकरणी बावनकुळेंचं नाव का घेत नाहीत, असा सवाल अंधारेंनी केलाय.
मुरलीधर मोहोळ प्रकरणात सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे. आम्ही तर आग्रही आहोतच, पण दमानिया सरकारच्या जास्त जवळच्या आहेत, दमानिया सरकारच्या विश्वासू आहेत, त्यामुळे दमानियांचा आवाज सरकारला जास्त लवकर पोचतो असं मला वाटतंय. तर दमानियांनी हवं तर त्यांच्या यजमानामार्फत विनंती करावी, कशीही करावी, पण दमानियांनी ही विनंती केली पाहिजे की पार्थ पवार प्रकरणात तो गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे होता आणि तो झालेला आहे, पण असाच गुन्हा मुरलीधर मोहोळ प्रकरणात सुद्धा दाखल व्हायला हवा. पार्थ पवार प्रकरणामध्ये काही अधिकाऱ्यांचं निलंबन झालेलं आहे, पण मुरलीधर मोहोळ प्रकरणातला चॅरिटी कमिशनर आणि इतर लोक जे आहेत त्यांच्यावरचा गुन्हा अजिबात दाखल झालेला नाहीये, तर तो सुद्धा गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे.
21 कोटीचा जो काही स्टॅम्प आहे, हा स्टॅम्प हा एका साध्या दुय्यम निबंधकाने माफ करणे शक्य नाही. 21 कोटीचा व्यवहार हा माफ करायचा असेल स्टॅम्प ड्युटी तर त्याच्यासाठी कदाचित रिव्हेन्यू सेक्रेटरी किंवा विभागीय महसूल आयुक्त किंवा महसूल मंत्री यांच्यापर्यंत पोचावं लागेल. चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री आहेत, अजूनही चंद्रशेखर बावनकुळेंच्या बद्दल कुणी बोलत नाहीये. बावनकुळेंना सेफर साईड ठेवलं जातंय. दमानी यांना कदाचित आठवत नसतील नावं, पण चंद्रशेखर बावनकुळेंना नुसतीच कागद दाखवण्यापेक्षा बावनकुळेंच्या मर्जीशिवाय 21 कोटीचा स्टॅम्प माफ झाला का, हा प्रश्न खरा गमतीदार आहे.
तर मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी मुठे समितीचा अहवाल जो आहे तो आज सादर करण्यात येणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीने ही सरकारची जमीन घेतली होती. कथित जमीन खरेदी विक्री प्रकरणात गैरव्यवहार झाल्याचं उघड झाल्यानंतर समितीची स्थापना करण्यात आली. गैरव्यवहाराचा शोध घेण्यासाठी आणि तथ्य मांडण्यासाठी सहनोंदणी महानिरीक्षक राजेंद्र मुठे यांची चौकशी समिती स्थापन करण्यात आली आहे. समितीने चौकशी पूर्ण केली आहे. चौकशी समितीचा अहवाल नोंदणी महानिरीक्षक मुद्रांक नियंत्रण यांच्याकडे सादर करण्यात येणार आहे आणि हा अहवाल सादर केल्यानंतर नेमकं यामध्ये दोषी कोण आहे हे समोर येईल.
अपेक्षा तर या सरकारकडनं काहीच नाही आहे, पण हिवाळी अधिवेशन आता आम्ही सुरुवात होतोय आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये पण देखील विरोधी पक्ष या नात्याने हा प्रश्न आम्ही काही जरी झालं तरी देखील याची चौकशी व्हायला पाहिजे. काय चौकशी अहवाल झालं, कशा प्रकारे होत आहेत, त्यात कोण दोषी आहेत, काय सत्यता आहे, हे बाहेर यायला पाहिजे. पण मी या मताचा आहे की पुणे शहरातले आणि विशेषतः जिल्ह्यातले आणि इतर सर्व राज्यातल्या ज्या शासकीय जमिनाच्या श्वेतपत्रिका काढली पाहिजे या मताचे आम्ही आहोत.
हे आज राजेंद्र मोठे समितीचा अहवाल सादर होणार आहे, तर काय अपेक्षा आहे तुम्हाला, काय वाटतं?
अपेक्षा कसली? मला असं वाटतं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं माननीय मुख्यमंत्र्यांनी दिली पाहिजेत, कारण माननीय मुख्यमंत्र्यांनी ती इन्क्वायरी ऑर्डर केली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं जी काय प्रश्न उत्तरं आहेत ती सगळी म्हणजे मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्र्यांनाच माहिती असेल.